Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथे घरकुल लाभार्थी रमेश निरुती चौधरी यांनी घरकुल बांधकाम करताना गावठाण हद्दीत अतिक्रमण केलेले आहे. त्या ठिकाणी असलेल्या खंडोबा मंदिराच्या भिंतीवर अतिक्रमण केल्याने गावातील लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या. तसेच लोणवाडी ग्रामपंचायत या व्यक्तींना पाठीशी घालत असल्याचे, अतिक्रमणाला पाठिंबा देत असल्याचे समोर आले आहे. म्हणून बेकायदेशीर पद्धतीने अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
मी प्रवीण अशोक सप्तन, लोणावळी. रमेश निवृत्ती चौधरी यांनी अतिक्रमण केलेलं आहे खंडोबाच्या पाराजवळ. हां, तेवढं हटवण्यात यावे.
मी विनोद साळुंके. जे कृष्णपुरी महाराजच्या अंडरमध्ये मंदिर आहे खंडोबाचे, त्याच्या बाजूला जे अतिक्रमण केलं आहे ते लवकर काढावं, अन्यथा जे भाविक आहे त्यांच्यात आक्रोश तयार होईल. तो आक्रोश होऊ नये म्हणून शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि तेवढी आमची खबरदारी घ्यावी.
हसराम देठे, श्री कृष्णपुरी महाराज संस्थान ट्रस्टी, रजिस्टर्ड नंबर A 947. Krishnapuri संस्थानचे खंडोबाराय महाराज मंदिर हे संस्थेच्या अधिकारातील असून त्या संस्थेच्या जागेच्या आवारात आमच्या गावातील रमेश निवृत्ती चौधरी यांनी घरकुलाच्या नावावर बऱ्याच जागेचे अतिक्रमण करून घेतलेलं आहे. मंदिराचा आवार जो होता तो याच्या अगोदर चारी दिशांनी मनमोकळा होता आणि आता जवळपास मंदिराच्या शेजारूनच त्यांनी बांधकाम सुरू केलेलं आहे. तरी गावातील हिंदू धर्मीय लोकांच्या धार्मिक भावना ह्या भडकलेल्या आहे. तरी गावातील शांतता आणि एकोपा टिकावा म्हणून आमचे कामाची जे चौकशी आहे हे तुम्ही रितसर शांततेत पार पाडा, अन्यथा अतिक्रमण काढा, नाहीतर आम्ही आमच्या हिशोबाने आंदोलन करू.
अतिक्रमण काढा. आंदोलन करू.
ही आग्रहाची नम्र विनंती.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.